विजयदादा उपमुख्यमंत्री होऊन बराच कालावधी झाला, पण आज ज्या ज्या ठिकाणी प्रचार होते त्या ठिकाणी विजयदादांच्या आठवण विकास केल्या त्यांच्या विकास कामांना उजाळा दिला जातोय, काय सांगाल?
या राज्याचे नेते आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यावेळेस सोलापूर जिल्ह्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळत होता. दोन हजार नऊ सालापर्यंत दादा पालकमंत्री होते. तिथून पुढं पालकमंत्री कोण आला कोण गेला हे जनतेला आजही माहीत नाही. पण पंधरा वर्षाखाली विजयसिंह मोहिते पाटील पालकमंत्री होते, त्याच्या अगोदरच्या सगळ्या कालावधीमध्ये जी जी काही विकास कामं झाली आणि ते अशा पद्धतीने कॉन्क्रीट विकास कामं झालीत की आजही लोकांना ते आठवतंय की मोहिते पाटलांना आमच्या गावाला अशा अशा पद्धतीनं एवढी घरकुलं दिली, हे रस्ते दिले, इथं बंधारा बांधला, अनेक गोष्टी, अनेक सभामंडप असेल किंवा अनेक प्रकारच्या गोष्टी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी केल्या, ते अजूनही लोकांना स्मरणात आहेत. खऱ्या अर्थानं जसं सोलापूर जिल्ह्याचा विकास केला तशाच पद्धतीनं महाराष्ट्राच्या विकासामध्ये विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी योगदान दिलं आहे. आज विरोधी पक्षाचे लोक प्रचार करत असताना प्रत्येक योजनेचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत. जसं आता माझे मित्र दीपकदादा पवारांनी सांगितलं की कृष्णा भीमा स्थिरीकरण, कृष्णा भीमा स्थिरीकरण हे बारक्या पोराला जरी विचारलं तर ती बारकं पोरगं सांगेल की ही मोहिते पाटलांची योजना आहे. केवळ ही योजना पूर्ण झाली त्याचे श्रेय जर मोहिते पाटलांना मिळालं तर पुन्हा त्यांच्यावर टीका करायला आपल्याला मुद्दा राहणार नाही, म्हणून श्रेयवादातून त्या योजनेला आजपर्यंत खीळ घातला गेला. अजितदादा पवार असतील, बबनदादा असतील, संजय शिंदे असतील, अनेक जण असतील, या सगळ्यांनी या योजनेला होणार नाही म्हणून चेष्टा केली, विरोध केला. आणि काल परवा कुठेतरी मुलाखतीमध्ये बबनदादा म्हणतायत या आमच्या पाणीदार खासदारांनी या उजनीमध्ये भविष्यात उजनीचं पाणी आम्हाला मिळेल का नाही हे प्रश्न निर्माण झाल्यामुळं आम्ही फ्लड डायव्हर्शन योजना म्हणजे त्याला एक कृष्णा भीमा स्थिरीकरण म्हणलं तर श्रेय मोहिते पाटलाला जातं आहे, म्हणून फ्लड डायव्हर्शन योजना म्हणजे पूर जिकडं पूर येतोय तिकडचं पाणी, आणि बबनदादा म्हणतायत त्यात की कृष्णेचं पाणी आम्ही उजनीमध्ये आणणार आहोत, म्हणजे नाव बदलून तुम्ही योजना तीच करणार आहे. याच्यातनं लक्षात येते की मोहिते पाटलाला त्याचे श्रेय मिळू नये म्हणून हा सगळा खटाटोप चालला आहे. दुसरी गोष्ट अशी की पंढरपूर लोणंद मार्ग ह्या खासदार केवढा होता मला माहीत नाही, चड्डीत असेल कदाचित, त्यावेळेसपासूनचा हा प्रश्न आहे की पंढरपूर लोणंदचा रेल्वे प्रश्न. रणजितसिंह मोहिते पाटील राज्यसभेवर खासदार असताना ममता बॅनर्जी या रेल्वे मंत्री होत्या, त्यावेळेस राखी पौर्णिमेच्या वेळेस दिदी तुम्ही माझी बहीण आहात तर भावाला तुम्ही भेट म्हणून तुम्ही ती योजना मार्गी लावावी अशा पद्धतीची विनंती केलेले मिनिट्स आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा सोलापूरला दुसरे रेल्वे मंत्री म सुरेश प्रभूसाहेब असताना त्यांनी सुद्धा त्या काळामध्ये आचारसंहिता लागली होती, पण त्यांनी सांगितले होते की ह्या रेल्वे मार्गाला आम्ही निधी देऊ. म्हणजे योजना आणली आहे मोहिते पाटलांनी, पाठपुरावा करतायत मोहिते पाटील, आणि तुम्ही पाच वर्ष खासदार झाला म्हणून तुम्ही जर त्या प्रत्येक योजनेचं श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असाल तर ते जनतेच्या पचनी पडणार नाही. गेल्या पाच वर्षामध्ये तुमची निष्क्रियता, तुमची मगरुरी, तुमची उदासीनता, तुमची मस्ती, प्रत्येक गोष्ट या सोलापूर जिल्ह्यातल्या माढा लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकानं अनुभवलेली आहे. त्याच्यामुळं ही इलेक्शन त्या खासदाराला पाडण्यासाठीचं नाही, आम्हाला चांगल्या पद्धतीचा आमचा लोकप्रतिनिधी असावा, आमच्या सोलापूर जिल्ह्याला त्याचा न्याय मिळावा, चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी असावा, अशासाठी जनतेनं हातात घेतलेले इलेक्शन आहे. त्याच्यामुळं विरोधी पक्षाचे कोणी आमदार असतील, खासदार असतील, असे अनेक लोक असतील, त्यांना त्यांचे त्यांचे कार्यकर्ते आज सांगायला लागलेत की तुम्ही एवढे वेळ थांबा, आम्हाला यात तुम्ही बोलायचं नाही. कारण या सरकारनं मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, कुठल्याही घटकाला आरक्षण दिलेलं नाही, कुठल्याही घटकाला न्याय दिलेला नाही, कुठल्याही घटकाचा विकास या ठिकाणी झालेला नाही. त्याच्यामुळे या सरकारला, या लोकप्रतिनिधीला जनता कंटाळलेली असल्यामुळं निश्चितच थोडंफार पाणी सोडलेले दिसतंय आणि तेवढ्यावर जर ती पाणीदार स्वतःला म्हणत असतील तर ते पाणी त्यांच्या ते पाणी त्यांचे जे सांगोले जे आमदार आहेत त्यांच्या ग्लासात भरायला सुद्धा पुरणार नाही एवढं पाणी त्या ठिकाणी सोडलेलं आहे.